आज कुस्ती क्षेत्रामध्ये दुःखद घटना घडलेली आहे. पैलवान विक्रम पारखी यांचं आज आकस्मिक हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय आणि ही बातमी ऐकल्यानंतर क्षणभर विश्वासच बसत नव्हता की असं काय नेमकं झालं, कारण की आज सकाळीच त्यांचा मी स्टेटस बघितलेलं की त्यांनी काही पैलवानांचे स्टोऱ्या ठेवलेले, म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना, आणि असं कसं झालं हे पैलवानाबद्दल हे विश्वासच बसत नव्हतं. बऱ्याचशा लोकांची स्टोऱ्या बघितल्या की बाबा अशी अशी घटना घडली. मी काही पैलवानाला फोन करून विचारलं काय झालं, कशा कारणामुळं, तर असं समजतंय की हृदयविकाराच्या झटक्यानं हे निधन झालेलं आहे. आणि सकाळी त्यांनी जिमला गेलेले, प्रॅक्टिस केलेले, त्याच्यानंतर नेमकं काय झालं काय माहीत की ही घटना घडली. आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कुस्ती शौकीनांच्या माध्यमातून, आपल्या सबस्क्रायबरच्या माध्यमातून त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, भावपूर्ण श्रद्धांजली देतो. परंतु ह्या गोष्टी जे घटना होत आहेत की कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक असे चांगले पहलवान आपल्यातनं अचानक नाहीसे होत आहेत. कारण की काय असतंय, आपण ज्या पहलवानामध्ये बसलेलो उठलेलो असतोय, कधी काळी संपर्क असतोय, आपण त्यांचे व्हिडिओज बनवले असतोय, आपला संबंध चांगला असतोय, आणि हे जर पहलवान आपल्यातनं गेले तर त्या गोष्टीचा आपल्याला उणीव होती की बाबा आपल्यातनं हा चांगला पहलवान गेलेला आहे. त्यांच्या कुटुंबाला पण किती मोठं सामना करावा लागतो, या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यांच्यावर. सांगायचं झालं तर पहलवान विक्रम पारखी यांचं मला वाटते बारा तारखेला लग्न आहे असं समजण्यात येतं या महिन्यामध्ये, कारण लग्न ठरलेलं आहे त्यांचं. कदाचित धावपळ इकडे तिकडे त्यांची खरेदी वगैरे झाली पण असेल, लग्नाची तयारी पण झाली असेल. बिचाऱ्या त्या समोरच्या जोडीदारांवर पण काय आज क्षण कोसळला असेल, किती दुःखदाच डोंगर कोसळला असेल आई वडिलांना, नातेवाईकांना. पहलवान विक्रम पारखी खूप चांगले पहलवान होते, त्यांचा स्वभाव चांगला आणि राजकीय सामाजिक गोष्टीमध्ये सुद्धा ते सहभागी व्हायचे. बरेचसे राजकीय लोकांशी त्यांचे म्हणजे संबंध चांगले होते, मित्रमंडळीमध्ये चांगले असायचे ते, आणि स्वभावानं खूप चांगला, गुणी पहलवान, कधी कोणाला काय बोलायचा नाही, कसलाही गर्व नसायचा. आणि मानगाव त्यांचं, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये सुद्धा ते ओपन मधनं नेतृत्व करायचे आपल्या पुणे जिल्ह्यातनं. बऱ्याचशा कुस्त्या बघितल्या आपण आपल्या चॅनलवर, त्यांची तीन चार कुस्त्या आहेत. जास्त आपण त्यांचे जिथं त्यांची कुस्ती असायची तिथं आपण नसतो, किंवा आपण जिथं आहे तिथं ते नसायचे, त्यामुळे आपल्याला जास्त काही त्यांची कुस्त्या बघायला मिळाल्या नाहीत. परंतु चांगले पाहिला मी काही स्पर्धेमध्ये सुद्धा महाराष्ट्र केसरीमध्ये बघितल्या कुस्त्या. तब्येत चांगली, जबरदस्त तब्येत आणि हुशार पहलवान, तसा शांत पहलवान. पण आज ही गोष्टी या पहलवानाबाबत घडलेली आहे त्याने काही वेळ तुम्हाला विश्वास बसत नव्हता की असं काय नेमकं झालं. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. खरोखरच कुस्ती क्षेत्रासाठी न भरून निघणारी उणीव आहे. खूप नुकसान झालेलं आहे, कुटुंबाचं तर झालेलं आहे, कुस्ती क्षेत्राचं झालेलं आहे, आणि ह्या गोष्टी पहलवानाच्या बाबतीत घडलेल्या आहे. खरोखर दुःखद घटना घडली ही. आणि कुस्ती क्षेत्रामध्ये आज शोककळा पसरली, त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरलेली आहे. पैलवान विक्रम पारखी हे माण तालुका मुळशी, जिल्हा पुणे गावचे आणि महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, कुमार महाराष्ट्र केसरी आहेत आणि नॅशनल चॅम्पियन आहेत पैलवान. अमोलदादा बुचडे या ठिकाणी यांच्या तालमीमध्ये सराव करायचे. त्यावेळेस माझी त्यांची भेट झालेली. मी त्यांना म्हणलं पहलवान तुमची मुलाखत पाहिजे, कारण त्यावेळेस महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेची तयारी चालू होती, म्हणजे दोन वर्षापूर्वी. सर म्हणले आता प्रॅक्टिस आहे, आपण नंतर घेऊ म्हणले कधीतरी मुलाखत. मग ती ती माझी पहलवानाची पहिली भेट झालेली. कारण त्यावेळेस ओळखलं मी, हमलं खूप पहलवान चांगला आहे, कारण तब्येत पण चांगली होती आणि पहलवानाचा स्वभाव चांगला होता. कारण त्या पहलवानाशी आपण संपर्कात होतो, बोलणं चालणं असायचं, मेसेज असायचा आणि सगळीच पहलवान आपल्या संबंधित असतात. त्यामुळं अचानक जर अशा घटना घडल्या तर साहजिकच ते खूप वाईट आणि दुःख वाटतंय. आणि पहलवानाचा स्वभाव खूप चांगला होता, कारण सर्व पहलवाना मंडळीमध्ये मिळून मिसळून राहायचे, सामाजिक आणि राजकीय याच्यामध्ये सुद्धा सहभाग असायचा. काही इलेक्शनमध्ये सुद्धा ते इकडे तिकडे असायचे सामाजिक गोष्टीमध्ये, ते पण आपण बघितलं. सगळं मित्रमंडळामध्ये चांगलं नाव होतं पहलवानाचं, स्वभाव चांगला होता. ह्या गोष्टी अचानक अशा घडल्या की मनाला लागून जाणाऱ्या गोष्टी आहेत. एवढंच सांगू इच्छितो की पहलवान विक्रम पारखी आज आपल्यात नाही आहेत, पण ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांची आठवण आम्हाला कायम असो आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि त्यांच्या कुटुंबांना पण ताकद देऊ की हे दुःख पचवण्याचं न भरून निघणारी उणीव आहे, परंतु त्यांच्या कुटुंबाला शक्ती देवो हे दुःख पचवण्याचं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.